Bigg Boss मराठीमध्ये आज आपल्याला बी टीममधल्याच दोन सदस्यांचं कडाक्याचं भांडण बघायला मिळणार आहे आणि ते दोन सदस्य आहेत अंकिता आणि अभिजित. आजच्या एपिसोडचा प्रोमो रिलीज झाला आहे आणि या प्रोमोमध्ये हे दोघेही एकमेकांसोबत मोठमोठ्याने वाद घालताना दिसत आहेत. या दोघांमधला हा वाद घरातील ड्युटीजवरून होतो. अंकिता म्हणते, निक्कीला डायनिंग टेबल देऊन अख्खा बाथरूम तू स्वतःवरती घेतोयस. त्यावर अभिजित तिला म्हणतो की तुला जर वाटतंय की तुझ्या ड्युटीज जास्त आहेत तर तू ते तिला बोल. मग नंतर पुढे अंकिता म्हणते, सगळीकडे तू जेंटलमन म्हणून येतोस तर मग आता इथे सुद्धा तू ये. मग त्यावर अभिजित म्हणतो, मी माझी ड्युटी माझ्या सुविधेनुसार घेतली आहे तर त्यामुळे मी चुकीचा का आहे? आणि मग त्यावर अंकिता अभिजितवर जोरदार भडकते. तर आता हे भांडण घरामध्ये नक्की कोणतं नवं वादळ आणतंय आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये बघायला मिळेल. त्यामुळे बघत राहा Bigg Boss Marathi आणि Bigg Boss Marathi related सगळ्या अपडेटसाठी Marathi Tv Mediaला सबस्क्राईब करा.